नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापसाला आज काय भाव चालू आहे ही संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर भेट भेटलेला आहे सहा पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेले पंधराशे क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आलेली आहे चारशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेला आहे सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. यापुढील बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक एच फोर लांब स्टेपल, आवक आलेली तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटलेले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती पारशिवनी जात आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक आलेली पाचशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये. यापुढील बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे पाच हजार वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार शंभर दहा रुपये. यापुढील बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटलेले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटलेले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार सातशे पन्नास रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.